Panhala गिरीस्थान नगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सोमवारपासून सुरू झाली आहे. सोमवार आणि मंगळवार या दोन्ही दिवशी एकही अर्ज दाखल झालेला नाही. Panhala नगरपालिकेसाठी इच्छुकांची संख्या मोठी असूनही नेते मंडळींकडून अजून उमेदवारी संदर्भात हिरवा कंदील आला नसल्यामुळं पहिल्या दोन्ही दिवशी कुणाकडूनच उमेदवारी अर्ज भरलेले नाहीत. Panhala गिरीस्थान नगरपालिकेसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडतीये. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात दहा नोव्हेंबरपासून झाली आहे. सोमवार आणि मंगळवार या दोन्ही दिवशी नगरपालिकेसाठी एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. Panhala नगरपालिकेमध्ये दहा प्रभागांसाठी वीस उमेदवार निवडले जाणार आहेत. Panhala नगरपालिकेत जनसुराज्य शक्ती पक्ष विरुद्ध भोसले आणि मोकाशी गट अशी लढत होण्याची शक्यता आहे. दोन्ही पक्षांकडून उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या जास्त असली तरी अजून कोणाकडूनच उमेदवारी अर्ज भरलेला नाही. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं आणि भोसले तसंच मोकाशी या दोन्ही गटांच्या वतीनं उमेदवारांची चाचपणी सुरू असून स्थानिक बंडखोरी आणि उमेदवार यांची निवडून येण्याची पात्रता पाहून उमेदवारी निश्चित होईल आणि त्यानंतरच दोन्ही पक्षांच्या वतीनं उमेदवार आपापले उमेदवारी अर्ज भरतील अशी शक्यता आहे.